नमस्कार, मी धर्मेंद्र राजपूत जगभरातील सर्व प्रेक्षकांचे जळगाव टाइम्स न्यूजमध्ये स्वागत करतो. आपल्या लाडक्या बाप्पाला आज निरोप देण्यासाठी सुवर्णनगरी म्हणजे जळगाव या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने देखील मोठ्या प्रमाणामध्ये आज इथं सहभाग नोंदवलेला आहे. जळगाव शहरामध्ये आता नुकतीच विसर्जन मिरवणूक सुरुवात झालेली आहे आणि याच मार्गावरनं म्हणजे टावर चौका, कोर्ट चौकापासून तर टावर चौक असेल, पेंढारे चौक असेल आणि बिलपुरा चौक मार्गे मेहरूणकडे ही मिरवणूक प्रस्थान होणार आहे आणि अतिशय थाटामध्ये जळगावची मिरवणूक ही सुरुवात झालेली आहे. रस्त्यावर रांगोळ्या देखील काढण्यात आलेल्या आहेत. मानाच्या Ganpati ची आरती पोलीस अधीक्षक रेड्डी साहेब, आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते संपन्न झालेली आहे. हा जो Ganpati आहे जळगाव शहर महानगरपालिकेचा, याचा पहिला मान असतो मिरवणुकीमध्ये, याचा पहिला नंबर असतो आणि जळगाव शहरातून आता मिरवणुकीला देखील सुरुवात करलेली आहे.